नामोजी घेऊ तुझे नारायणा, प्रणाम हा माझा तुला रम रमणा, प्रणाम हा माझा तुला रम रमणा.
नामोजी घेऊ तुझे नारायणा, नामोजी घेऊ तुझे नारायणा, प्रणाम हा माझा तुला रमा रमणा, प्रणाम हा माझा तुला रमा रमणा. नारायण नारायण. प्रणाम श्री हरी.
कल्याण वस्तू. जे पिंडी ते ब्रह्मांडी या उक्तीनं माझं मन जिंकून घेणारा आणि या संपूर्ण सृष्टीचं भ्रमण करणारा माझा प्रिय भक्त मुनी, आज तू माझ्या या क्षीरसागरामध्ये आला आहेस म्हणजे नक्कीच मला तुझ्या कोणत्या ना कोणत्या शंकेचं अथवा समस्येचं निवारण हे करावंच लागणार.
नारायण नारायण. काय सांगणार श्रीहरी, भूतलावर मोठं संकट आलंय. ब्रह्मदेवाच्या वराने तो सिंद्रासूर दैत्य मातलाय आणि त्यानं तर देवराज इंद्र यांना युद्धात पराजित केलंय आणि तो तुमच्या या क्षीरसागर येत आहे. म्हणून म्हटलं आपण सावध राहावं.
मुनी, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्व भवति भारत अभ्युत्थम नम अधर्मस्यम तदात्मानं सृजाम्यहम परित्राणाय साधूना विनाशाचाय दुष्कृता धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. मुनी, ज्या ज्या वेळी या धर्मावर अधर्माचा प्रभाव वाढला त्या त्यावेळी मी रूप धारण करून त्या अधर्माचा नाश केलेला आहे आणि या सिंधुरासूर नामक दैत्याचा देखील नाश होईल यात सुद्धा तिळमात्र शंका नाही.
नारायण नारायण. परंतु श्रीहरी, तो दैत्य बलाढ्य आहे, अहंकारी आहे. तेव्हा या साऱ्या सृष्टीला वाचवा, या साऱ्या सृष्टीला वाचवा.
मुनी, या विश्वामध्ये ज्या ज्या व्यक्तीनं जन्म घेतलेला आहे त्या व्यक्तीचा मृत्यू अटळ आहे, कारण कारण मरण हे या विश्वातील विधिलिखित सत्य आहे मुनी. त्यामुळे तू निश्चिंत राहा.
नारायण नारायण. मग ठीक आहे, येतो मी.
मुनी, अज्ञानामुळे तुझ्या मनात जी शंका उत्पन्न झाली होती ती मी माझ्या ज्ञानाच्या सागराने शोधून टाकलेली आहे. तेव्हा तुझं विश्वभ्रमंतीचं कार्य तू असंच चालू ठेव.
नारायण नारायण. ठीक आहे भगवंता, येतो मी. सदैव ओठी माझ्या सदैव ओठी माझ्या नाम तुझे राहू दे, दिली गोड मंजुळ वाणी गुण तुझे गाऊ दे, दिली गोड मंजुळ वाणी गुण तुझे गाऊ दे.
सदैव हे ओठी माझ्या नाव तुझे राहू दे, सदैव हे ओठी माझ्या नाव तुझे राहू दे. दिली गोड मंजुळवाणी गुण तुझे गाऊ दे, दिली गोड मंजुळवाणी गुण तुझे गाऊ दे.
सदैव ओठी माझ्या, सदैव ओठी माझ्या नाव तुझे राहू दे, दिली गोड मंजुळ वाणी गुण.
असंभवाती संभव करणार सिंदुरासुर. विष्णुदेव सांभाळा, सांभाळा तुमचा वैकुंठ. हा सिंदुरासुर तुमच्यावर स्वारी करून येतोय. आला तुमचा अंत काळ आला. हा त्या ब्रह्मदेवांच्या वराची प्रचिती म्हणजे अमरावतीवर सत्ता प्रस्थापित केली. थेट स्वारी क्षीरसागरी. हे वैकुंठपती विष्णू नारायण, तुमचे वैकुंठ सोडून येथून प्रस्थान करा. नारायणा, हीच तुम्हाला अंतिम चेतावणी.
सिंदुरासुर दैत्या, अरे माझ्या या वैकुंठामध्ये तुझं स्वागत. तुलाही विनंती करतोय, अरे पाताळात जा आणि सुखानं राज्य कर. हा श्रीहरी तुला अभय द्यायला तयार आहे.
आता माघार नाही विष्णुदेव, आता माघार नाही. त्या ब्रह्मदेवांच्या वराने अमर झालोय. कोणती दैवी शक्ती या सिंदुरासुराचा नाश करू शकत नाही आणि म्हणूनच थेट आक्रमण तुमच्या वैकुंठावर. विचार तुम्ही करा.
बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझे, ऐक्या केशी राजे सकळ सिद्धी. बुद्धीच्या बळावर माणूस यशाच्या शिखरावर पोचला आणि त्याला ईश्वराची प्राप्ती झाली. परंतु तुमच्यासारख्या असुरांकडे बुद्धी हा मुळी विषयच नाही आणि म्हणूनच तुमचा अंत होतो.
माझा अंत या सिंदुरासुराचा शक्य नाही. विष्णुदेव ध्यानात असू द्या, ज्यानं मृत्यूलाच जिंकून घेतलं त्याला मृत्यूचं भय नाही. विष्णुदेव, आज या वैकुंठामध्ये रणकंद होईल.
तुमच्या या या क्षीरसागरी सिंदुरासुर दैत्य विराजमान होईल.
श्रद्धा शब्दे विश्वास कहे सुदृढ निश्चय, विष्णू भक्ती केले सर्व कर्मकृत हय. विष्णू भावनेमध्ये स्थित असलेल्या प्रत्येक व्यक्तीच्या क्रिया या परमपूर्ण स्तरावर असतात आणि त्यामुळेच विष्णू भावना भाविक कर्म हे चांगले किंवा वाईट या द्वंद्वाच्या पलीकडे असते. अजूनही वेळ गेलेली नाही. मला शरण ये, हा श्रीहरी तुला अभय द्यायला तयार आहे.
वा वा विष्णुदेव वा! झाले झाले का तुमचे बुद्धीचे पुराण वाचून झाले? याची गरज मला नसून तुम्हा देवांना आहे. विष्णुदेव प्रत्येक वेळी कपटाचा आश्रय घेता आणि साध्य काय करता? स्वर्गाचं सुख, स्वर्गाची सत्ता. प्रत्येक वेळी नाना रूपी अवतार धारण करून माझ्या असंख्य दैत्य बांधवांचा संहार करणारा तो यापुढे नाही. विष्णुदेव आज या क्षीरसागरी सिंदुरासूर विराजमान होईलच, त्याचबरोबर तुमचं देवत्व देखील नष्ट करेल.
अरे वाऱ्यावरती समशेर फिरून वादळाचा अंत होत नसतो आणि समुद्राला पेरते बलिते लावून समुद्र संपत नसतो. पतंग जसा दिव्यावरती झेप घेऊन स्वतःच्या प्राणाची आहुती देतो, त्याचप्रमाणे तुझा मृत्यू आला ना तू माझ्या या वैकुंठामध्ये आलायस. तुझ्या अंगात असेल सामर्थ्य तर स्वीकार रणांगण.
वेळ कशाला? होऊन साधेल कंद ये.
वैकुंठाधिपती विष्णू नारायण पळून गेले. विष्णुदेव ध्यानात असू द्या, हातामध्ये शस्त्र घेतलात म्हणून तुम्ही योद्धे होत नाही. त्याचसाठी त्याचसाठी अंतर्मनातील जिद्दीचे तेज हे शस्त्राच्या महाभयंकर पात्यात उतरवावं लागतं. आणि त्याच वेळे त्याच वेळी शस्त्राच्या महाभयंकर पात्यातून पराक्रमाच्या ठिणग्या बाहेर पडतात. त्याच पराक्रमातच तुमचा अंत झाला. विजय विजय या सिंदुरासुरानं साजरा केला. महादेव, त्या शंभू महादेवांच्या कैलास पर्वतावर आपले सत्ता प्रस्थापित करून सार्वभौम सम्राट होणार, सार्वभौम सम्राट.
नारायण नारायण. कैलास शिखरी, कैलास शिखरी तो त्रिपुरारी, उमापती बैसला त्याला वंदन करूया चला, हो त्याला वंदन करूया चला, हो त्याला वंदन करूया चला.
कैलास शिखरी, तो त्रिपुरारी, उमापती बैसला, त्याला वंदन करूया चला, हो त्याला वंदन करूया चला, हो त्याला वंदन करूया चला. कैलास शिखरी, तो त्रिपुरारी, उमापती बैसला, त्याला वंदन करूया. हो त्याला, हो त्याला. नारायण नारायण. प्रणाम भोलेनाथ.
नारद, शुभ आशीर्वाद. नारद, कसे काय प्रयाण केले या कैलास पर्वतावर?
नारायण नारायण.
नारद, सर्वत्र कुशल मंगल तर आहे ना?
नारायण नारायण.
नारद, या कैलासावर तुझे आगमन झाले म्हणजे काहीतरी नवल वर्तमान हे असणारच, कथन करावे.
नारायण नारायण. म्हणूनच मी म्हणतो तुम्ही भोळे ते भोळे राहणार देवा. देवा, ब्रह्मदेवाच्या वराने तो सिंद्रासूर दैत्य मातला आहे आणि त्यानं तर देवराज इंद्र श्रीहरी विष्णू यांना युद्धात पराजित केलंय आणि तो तुमच्या कैलासात येत आहे. म्हणून म्हटलं आपण सावध राहावं.
नारद, देव काय आणि दैत्य काय हा एक सृष्टीचा भाग आहे. दैत्यराज सिंद्रासूर हा ब्रह्मदेवांचा परम भक्त आहे, परंतु ब्रह्मदेवाने दिलेल्या वरप्राप्तीचा त्याने दुरुपयोग केला आहे. त्याचा तर नाश केलाच पाहिजे. नारद, आपले भ्रमण कार्य असे सुरू ठेवावे. यावे आपण.
नारायण नारायण. ठीक आहे, येतो मी. कैलासावरी डमरू वाजे, कैलासावरी डमरू वाजे, नाद बघा घुमला हो माझा सांब सदा शिव भोळा, हो माझा सांब सदा शिव भोळा.
कैलासावरी डमरू वाजे, कैलासावरी डमरू वाजे, नाद बघा घुमला हो माझा सांब.
कैलास पर्वत, शंभू महादेवांचा कैलास पर्वत. हे सांब सदाशिव, शंभू महादेव, या सिंधुरासुर दैत्याचा आपला साष्टांग दंडवत.
दैत्यराज, प्रथम या कैलास पर्वतावर तुझे स्वागत आहे.
भोलेनाथ, हा सिंधुरासुर दैत्य आपणा समोर एक विनंती घेऊन आला आहे. भोलेनाथ, आपण त्या विनंतीचा सन्मानपूर्वक मान ठेवावा.
दैत्यराज, तुझी इच्छा व्यक्त करावी.
भोलेनाथ, हा वैभवशाली कैलास पर्वत माझा व्हावा. आपण भोलेनाथ मेरू पर्वतावर प्रस्थान करावं, एवढीच माझी इच्छा आहे.
दैत्यराज, कैलास पर्वत मिळवणे एवढी साधी आणि सोपी गोष्ट नव्हे. तू बलाढ्य आहेस, पराक्रमी आहेस, यात तिलमात्र शंका नाही.
पराक्रमी तर हा सिंधुरासुर आहेच, म्हणूनच तेहतीस कोटी देवांचा राजा तो देवेंद्र, वैकुंठाधिपती विष्णू नारायण या महापराक्रमी सिंधुरासमोर रणांगण सोडून पळून गेले.
दैत्यराज, हा केवळ तुझा भ्रम आहे. दैत्यकुळामध्ये जाऊन सुख आणि समाधानाने राज्य करावे ही तुला विनंती आहे. हा विश्वविधाता भोलेनाथ तुला अभयदान द्यायला तयार आहे.
भोलेनाथ, अंतिम चेतावणी देतो, या सिंधुरासुराच्या क्रोधाला आमंत्रित करू नका, अन्यथा ज्याप्रमाणे अमरावतीवर सत्ता प्रस्थापित केले, वैकुंठाचा स्वामी झालो, त्याचप्रमाणे तुमच्या कैलास पर्वतावर देखील माझी सत्ता प्रस्थापित करेल.
दैत्यराज, ज्या ईश्वराची भक्ती केली त्याच परमात्म्यानं तुला अजिंक्यचे वरदान दिले आणि त्या वरप्राप्तीचा तू दुरुपयोग करत आहेस.
भोलेनाथ, एक तर कैलास पर्वत सोडा, अन्यथा या महापराक्रमी सिंधुरासुराच्या पराक्रमाला बळे बडा.
दैत्यराज, या भोलेनाथाच्या क्रोधाला आमंत्रण देऊ नकोस. ज्याप्रमाणे प्रज्वलित अग्नी क्षणार्धात सर्पात भस्म करतो, त्याप्रमाणे तुझाही भस्म होईल.
माझा माझा अंत शक्य नाही. भोलेनाथ, या नरदेहानं साक्षात मृत्यूलाच जिंकून घेतलाय.
माझा अंत होणे म्हणजेच असंभव, असंभव.
दैत्यराज, या पृथ्वी तलावर देवगणांपेक्षा कोणी श्रेष्ठ नाही. श्रेष्ठ आहे ते देवगण दैत्यराज.
देव श्रेष्ठ काय तर म्हणे देव श्रेष्ठ. भोलेनाथ नाही, प्रत्येक वेळी प्रत्येक वेळी कपटाचा आश्रय घेणारे तुम्ही देव. आज आज या कैलास पर्वतावर रणकंद होईल.
दैत्यराज, हा भोलेनाथ विश्वदाता आहे, विश्वदाता. तुझ्यासारख्या कित्येक दैत्याला कैलास पर्वतावर येऊन गेले, त्याला मी काय तरी तुलावलं नामोहरण करतो. तुझ्यासारख्या दैत्याची काय कथा?
दैत्य, दैत्य काय मग माझेच सत्ता इथे चालणार आणि त्यासाठी मी तुमचा बळी घेणार.
दैत्यराज, या पृथ्वी तलावर मनुष्य जातीचे रक्षण करणे, असुरांचा नाश करणे हेच माझे ध्येय, हेच माझे कर्तव्य.
मग याच कर्तव्याला महादेव, तुमच्या याच कर्तव्याला हा सिंदूरासुर दैत्य ग्रहण लावणार.
दैत्यराज, संपूर्ण सृष्टी भस्मसात करण्याचे सामर्थ्य या विश्वदात्यामध्ये आहे. दैत्यराज, हा धर्म आणि अधर्माचा रणसंग्राम आहे. पाहूया जय पराजय कोणाचा होतो ते.
नक्कीच होणार रणसंग्रामात विजय या सिंदुरासुराचाच होणार.
दैत्यराज, तुझा मृत्यू समीप आला आहे, तुझा अंतकाळ जवळ आला आहे. अखंड पृथ्वी पाताळ संपूर्ण ब्रह्मांड हे भोलेनाथ तुझ्या नेत्रामध्ये आहे. जर का तुझ्या नेत्र उघडलं तर क्षणात तुझा भस्म होईल. हे ध्यानात ठेव दैत्यराज.
आक्रमण!
दैत्यराज, आज या कैलासावर तुझा सर्वनाश निश्चित आहे. ब्रह्मदेव, श्रीहरी, या सिंदुरासुरापासून या समस्त सृष्टीचे रक्षण करण्यासाठी काहीतरी मार्ग काढा. समजलं देवराज, दैत्य बलाढ्य आहे, परंतु हे कार्य इतके सोपे नाही, इतके अवघड आहे. काहीतरी योजना करावी लागेल.
देवराज, भोलेनाथ, आपल्याला काहीतरी मार्ग हा काढावाच लागेल.
हो श्रीहरी, या सृष्टीचे रक्षण करण्यासाठी काहीतरी मार्ग काढावाच लागणार.
नारायण नारायण.